Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण B Com third year semester five तर यामधील मॅनेजमेंट अकाउंटिंग हा जो तुमचा सब्जेक्ट आहे, तर यातील जे प्रकरणं आहेत तर त्यामधील आपण प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत. तर बघा, मॅनेजमेंट अकाउंटिंगमध्ये तुम्हाला पाच विषय आहेत. तर पहिला विषय आहे, सॉरी, पाच प्रकरणं आहेत. तर पहिलं प्रकरण आहे इंट्रोडक्शन टू मॅनेजमेंट अकाउंट, दुसरं प्रकरण आहे फंड फ्लो स्टेटमेंट, तिसरं आहे कॅश फ्लो स्टेटमेंट, चौथं आहे marginal costing and break even analysis आणि पाचवा आहे बजेट अँड बजेटरी कंट्रोल. तर हे पाच चॅप्टर तुम्हाला आहेत मॅनेजमेंट अकाउंटिंगमध्ये. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर बघा, तर सगळ्यात आधी आपण marginal costing and break even analysis याचे प्रॉब्लेम पाहणार आहोत. तर बघा, इथे मी थेरी पार्ट लिहून घेतलेला आहे मराठीमध्ये. जे विद्यार्थी मराठी मीडियमला शिकत आहेत त्यांच्यासाठी या नोट्स म्हणून ठेवलं आणि याचा अभ्यास करून तुम्ही एक्झाममध्ये गेलात तरी चालेल. तर बघा, marginal costing and break even analysis. Marginal costing हे काय आहे? तर हे खर्च विश्लेषणाचे एक विशिष्ट तंत्र आहे, ज्यामध्ये खर्चाची माहिती अशा प्रकारे केली जाते जेणेकरून खर्च नियंत्रण आणि विविध व्यवस्थापकीय निर्णयामध्ये व्यवस्थापनास मदत होईल. या तंत्रात एकूण किंमत निश्चित आणि परिवर्तनीय घटकामध्ये विभागली जाते. स्थिर खर्च एकूण रकमेत स्थिर राहतात आणि उत्पादनाच्या विशिष्ट पातळीपर्यंत उत्पादनात वाढ किंवा घट झाल्यामुळे बदलत नाहीत. तर बघा, थेरी पार्टमध्ये मार्जिनल कॉस्टिंगचे फायदे दिलेले आहेत. सहजता, क्लोजिंग स्टॉकचे योग्य मूल्यमापन, नफा नियोजनात उपयुक्त, त्याचबरोबर अर्थपूर्ण व्यवस्थापकीय अहवाल, नफा मूल्यमापन. सहावा आहे मानक आणि अर्थसंकल्पीय खर्चासाठी उपयुक्त, निश्चित ओव्हरहेडची गणना करताना सोयी, खर्च नियंत्रणात भूमिका, व्यवस्थापकीय निर्णयामध्ये उपयुक्तता. अशा पद्धतीने हे नऊ फायदे आहेत आणि याचे तोटेसुद्धा आहेत. तर आपण ते न पाहता यात जास्त महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय आहे तर फॉर्म्युलाच आहेत. या प्रकरणामध्ये पूर्ण गणित हे फॉर्म्युल्यावरती अवलंबून आहे, तर त्यासाठी तुम्हाला फॉर्म्युले पाठ असणं आवश्यक आहे. तर ते फॉर्म्युले आपण पाहूयात. तर बघा, जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटत राहील. त्यामुळे तुम्ही माझे कोणतेही व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर बघा, फॉर्म्युलाज आपण याचा शॉर्ट व्हिडिओ पण बनवणार आहे, परंतु जे विद्यार्थी चॅनेलवरती नवीन आहेत आणि पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी हे मिस होऊ नये यासाठी मी हे फॉर्म्युले व्हिडिओमध्ये आजच्या घेणार आहे. तर बघा, फॉर्म्युला आहे कॉन्ट्रीब्युशन. तर कॉन्ट्रीब्युशनचे चार फॉर्म्युले आहेत. तर ते चार फॉर्म्युले आहेत, तर तुम्ही कोणत्या वेळी कोणता फॉर्म्युला यूज करायचा? तर बघा, contribution is equal to sales minus variable cost. जेव्हा तुम्हाला प्रॉब्लेममध्ये एक इयरची इन्फॉर्मेशन दिली असेल तेव्हा हा फॉर्म्युला तुम्ही यूज करायचा आहे. आणि सेकंड आहे contribution is equal to fixed cost plus profit. हा सुद्धा एक वर्षासाठीच्या प्रॉब्लेमसाठी तुम्ही यूज करायचा आहे. तिसरा आहे sales minus variable cost is equal to fixed cost plus profit. म्हणजे जो तुमचा पहिला फॉर्म्युला आहे तोच इथे फॉर्म्युला तुम्हाला सांगितलेला आहे. त्यानंतर चौथा आहे contribution is equal to sales into P V ratio. तर हा जो फॉर्म्युला आहे, जेव्हा तुम्हाला दोन वर्षाची इन्फॉर्मेशन दिली जाईल तेव्हा तुम्हाला हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. कधी यूज करायचा आहे, कोणता फॉर्म्युला, तर हे आपण प्रॉब्लेम सॉल्विंग करताना पाहणारच आहोत. त्याआधी तुम्ही हे फॉर्म्युले पूर्ण लिहून घ्या. त्यानंतर बघा, दुसरा आहे P V ratio. P V ratio म्हणजेच प्रॉफिट व्हॅल्यू रेशो. जेव्हा आपण प्रॉफिट कॅल्क्युलेट करतो म्हणजेच पी व्ही रेशो कॅल्क्युलेट करतो तेव्हा आपल्याला हे फॉर्म्युले लागतात. तर बघा, पहिला फॉर्म्युला आहे P V ratio is equal to sales minus variable cost divided by sales into hundred. दुसरा आहे P V ratio is equal to contribution divided by sales into hundred. तिसरा आहे पी व्ही रेशो. जेव्हा तुम्हाला दोन वर्षाची इन्फॉर्मेशन दिली जाईल तर तेव्हा हा तुम्हाला फॉर्म्युला यूज करायचा आहे. तर P V ratio is equal to change in profit divided by change in sales into hundred. त्याचबरोबर याच्याऐवजी तुम्ही हा सुद्धा फॉर्म्युला यूज करू शकता, P V ratio is equal to change in contribution divided by change in sales. जर तुम्हाला प्रॉफिट दिलं असेल तर तुम्ही प्रॉफिट घ्या, कॉन्ट्रीब्युशन दिले असेल तर कॉन कॉन्ट्रीब्युशनचा फॉर्म्युला यूज करा इंटू हंड्रेड. त्यानंतर सेल्स, आपल्याला सेल्स कॅल्क्युलेट करत असताना Sales is equal to contribution divided by P V ratio into hundred. तर आपल्याला आन्सर सोडवत असताना पहिल्यांदा कॉन्ट्रीब्युशन कॉल कॅल्क्युलेट करायचं आहे, त्याच्यानंतर पी व्ही रेशो, त्याच्यानंतर से बी पी सेल्स. हे तुम्हाला सिरियलनं ज्या पद्धतीने मी तुम्हाला फॉर्म्युलाज लिहून देत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला आन्सर सोडवत असताना सोडवायचं आहे. तर बघा, ब्रेक इव्हन पॉईंट म्हणजेच बी पी. तर B P sales in rupees, जेव्हा आपल्याला बी पी सेल्स इन रुपीजमध्ये दिलेलं असेल तेव्हा आपल्याला fixed cost divided by P V ratio हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. आणि टोटल सेल्स कॅल्क्युलेट करत असताना fix cost plus variable cost केल्यानंतर आपल्याला टोटल कॉस्ट ही भेटून जाईल. त्यानंतर बघा, B P sales in rupees, fix cost plus sales divided by sales minus variable cost. B P sales is equal to fix cost into sales per unit divided by contribution per unit. त्याच्यानंतर आहे B P sales in units. जेव्हा तुम्हाला बी पी सेल्स युनिट्समध्ये दिलेले असेल जर तेव्हा तुम्हाला हा फॉर्म्युला यूज करायचा आहे, fix cost divided by contribution per unit. त्यानंतर पाचवा आहे B P sales in unit, fix cost divided by contribution per unit हा वापरा. जेव्हा तुम्हाला फिक्स कॉस्ट दिलेली असते तेव्हा तुम्ही हा फॉर्म्युला घ्यायचा आहे आणि जेव्हा तुम्हाला फिक्स कॉस्ट दिलेली नसेल तेव्हा तुम्ही हा फॉर्म्युला यूज करायचा आहे, B P sales divided by selling price per unit. त्यानंतर आहे चौथी स्टेप, मार्जिन ऑफ सेफ्टी. तर मार्जिन ऑफ सेफ्टीचा फॉर्म्युला आहे total sales minus B P sales. Margin of सेफ्टीचा दुसरा फॉर्म्युला आहे profit divide by P V ratio into hundred. या दोन्हीपैकी तुम्ही कोणताही यूज करू शकतात. जेव्हा तुम्हाला टोटल सेल्स दिलेलं असेल आणि बी पी सेल्स तर आपण काढलेलेच असतात, तर टोटल सेल्स दिलेले नसेल, जर तुम्हाला प्रॉफिट दिलेला असतो तर प्रॉफिट हा divided by P V ratio into hundred हा फॉर्म्युला घेऊन तुम्हाला मार्जिन ऑफ सेफ्टी हा रेशो काढायचा आहे. तर बघा, मार्जिन ऑफ सेफ्टी रेशो याचा formula margin of safety divided by sales into hundred. तर मार्जिन ऑफ सेफ्टी रेशो काढण्यासाठी तुम्हाला अगोदर मार्जिन ऑफ सेफ्टी हे काढून घ्यावं लागेल. त्याच्यानंतर आहे व्हेरिएबल कॉस्ट. तर व्हेरिएबल कॉस्टचा फॉर्म्युला बघा, सेल्स मायनस कॉन्ट्रीब्युशन. त्यानंतर फिक्स कॉस्टचा formula fix cost is equal to sales into P V ratio minus profit.
त्यानंतर सातवा आहे find out sales when profit is given. तर बघा, सेल्स कॅल्क्युलेट करण्यासाठी, सेल्स काढण्यासाठी जेव्हा आपल्याला प्रॉब्लेममध्ये प्रॉफिट दिलेला असतो तर सेल्स काढायचं असतं तेव्हा हा फॉर्म्युला तुम्ही यूज करायचा आहे, fix cost plus profit divided by P V ratio. त्यानंतर आठवा आहे find out profit when sales is given. जेव्हा तुम्हाला प्रॉब्लेममध्ये सेल्स दिलेले असतात आणि प्रॉफिट कॅल्क्युलेट करायला सांगितलेला असतो तेव्हा तुम्हाला हा फॉर्म्युला यूज करायचा आहे, profit is equal to sales into P V ratio minus fix cost. तर अशा पद्धतीने हे फॉर्म्युले आहेत. हे पूर्ण फॉर्म्युले तुम्हाला पाठ करायचे आहेत, लिहून घ्यायचे आहेत. जर तुम्ही B Com third year semester फाईव्हमध्ये शिकत असाल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, आज आपण पहिला प्रॉब्लेम पाहूयात. सेकंड लेक्चरमध्ये सेकंड प्रॉब्लेम पाहणार आहोत. तर बघा, प्रॉब्लेम नंबर एक, जी काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती आपण व्यवस्थित रीड करून घ्यायची. तर बघा काय दिलेली आहे. From the following information given below, sales rupees five lakh, fix cost दिलेली आहे एक लाख वीस हजार, व्हेरिएबल कॉस्ट आहे तीन lakh. Calculate contribution, P V ratio आणि B P sales, margin of safety. तर तुम्हाला काय काय कॅल्क्युलेट करायचं आहे तर बघा, contribution, P V ratio, B P sales आणि मार्जिन ऑफ सेफ्टी. तर आत्ता जेवढे काही मी फॉर्म्युले तुम्हाला सांगितले होते दहा, तर त्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रीब्युशनचा फॉर्म्युला दिलेला आहे, पी व्ही रेशोचा दिलेला आहे, बी पी सेल्सचा दिलेला आहे, तसेच मार्जिन ऑफ सेफ्टीचा सुद्धा दिलेला आहे. तर ते ॲज it is फॉर्म्युले आपल्याला इथे ठेवायचे आहेत आणि जी काही अमाऊंट दिलेली आहे तर ती अमाऊंट आपल्याला लिहायची आहे. तर बघा, कॉन्ट्रीब्युशनचा फॉर्म्युला मी काय सांगितलेलं होतं तर सेल्स मायनस व्हेरिएबल कॉस्ट. तर सेल्स किती दिलेले आहेत तर बघा, सेल्स आहेत पाच लाख आणि व्हेरिएबल कॉस्ट किती दिलेली आहे तर व्हेरिएबल कॉस्ट आहे तीन लाख. तर पाच लाख मायनस तीन लाख केल्यानंतर उत्तर काय येईल तर दोन लाख. तर हे आपलं आहे कॉन्ट्रीब्युशन. त्याच्यानंतर सेकंड स्टेप आहे पी व्ही रेशो. तर पी व्ही रेशो कॅल्क्युलेट करत असताना पी व्ही रेशो हा पर्सेंटेजमध्ये येणार आहे हे लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, पी व्ही रेशोचा फॉर्म्युला आहे, तर ही जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे तर एक वर्षाची दिलेली आहे फक्त. जेव्हा दोन इयरची दोन इयरचा प्रॉब्लेम म्हणजे दोन वर्षाचा जो प्रॉब्लेम दिलेला असेल तर तो तुम्हाला मी त्या त्यावेळी सांगणारच आहे, परंतु अशा प्र पद्धतीचा जो प्रॉब्लेम आहे तर तो तुम्हाला एक इयरसाठी दिलेला असतो. तर बघा, पी व्ही रेशो याचा फॉर्म्युला आहे contribution divided by sales into hundred. तर कॉन्ट्रीब्युशन किती आहे तर आत्ताच काढला आहे आपण दोन लाख. सेल्स किती आहे तर पाच लाख इंटू हंड्रेड. तर दोन lakh divided by five lakh into hundred किती येईल तर चाळीस टक्के येईल. पी व्ही रेशो काय आला तर चाळीस पर्सेंटेजमध्ये येतील.
त्यानंतर बघा आपल्याला बी ई पी सेल्स काढायचा आहे. तर बी ई पी सेल्सचा एक वर्षासाठीचा फॉर्म्युला काय होता तर fix cost divided by P V ratio. तर फिक्स कॉस्ट किती दिलेली आहे बघा, इथेच प्रॉब्लेममध्ये दिलेली अमाऊंट आहे एक लाख वीस हजार आणि पी व्ही रेशो तर आत्ताच आपण कॅल्क्युलेट केलेला आहे. तर कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचं बघा, फिक्स कॉस्ट किती आहे तर एक लाख वीस हजार, पी व्ही रेशो चाळीस छेद शंभर. तर अशा पद्धतीने न घेता तुम्हाला एक लाख वीस हजार divided by forty into hundred अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि कॅल्क्युलेट करायचं आहे. तर तुमचा बी ई पी सेल्स येईल तीन लाख. तर अशा पद्धतीने हा बी ई पी सेल्स कॅल्क्युलेट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मार्जिन ऑफ सेफ्टी हे कॅल्क्युलेट करायला सांगितलेलं आहे. तर मार्जिन ऑफ सेफ्टीचा फॉर्म्युला काय आहे, total sales minus B P sales. Total sales किती आहेत आपले पाच लाख आणि बी ई पी सेल्स किती आलेले आहेत तर तीन लाख. मायनस केल्यानंतर आन्सर काय येईल तर दोन लाख. तर अशा पद्धतीने हे खूप इझी प्रॉब्लेम आहे, तुम्हाला फक्त फॉर्म्युले लक्षात ठेवायचे आहेत. यात काही अडचण असेल, काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. असेच तुम्हाला बी कॉम बारावी याचे जर व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.